भांगशी माता गड येथे विविध विकास कामांसाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असून भांगशी माता गडाच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, असं आश्वासन राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिले आहे. श्री क्षेत्र भांगसी माता गड शरणापूर येथील पशुपतेश्वर महादेव मंदिराचा वर्धापन दिन सोहळा पार पडला. सोहळ्याचं उद्घाटन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आलंय. रुद्राभिषेक, रुद्रयज्ञ सोहळा सोबत वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिराचे देखील घेण्यात आलं. महंत श्री एक हजार आठ परमानंदगिरी महाराज यांची यावेळी उपस्थिती होती. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी यावेळी उपस्थित भाविकांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की मंजूर निधी व्यतिरिक्त मंदिर परिसरातील रस्ते विकासासह येथे येणाऱ्या भाविकांना सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी आणखी तीन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देऊ, तसा प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.